150 वर्षांची मोठी प्रदीर्घ परंपरा असणारा ऐतिहासिक पालखी शर्यत सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. विट्याचा श्री रेवणसिद्ध देव व मूळस्थान येथील रेवणसिद्ध देव या दोन देवांच्या पालख्यांमध्ये ही शर्यत झालीय. मूळस्थानच्या पालखीनं निर्णायक क्षणी आघाडी घेत पालखी शर्यत जिंकले. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी देशभरातून लाखो भाविक विट्यात उपस्थित होते. विजयादशमी म्हणजे आनंदोत्सव. दसऱ्याला होणारी कोकणातील दशावतारी, म्हैसूरची ऐतिहासिक मिरवणूक जशी प्रसिद्ध आहे, अगदी तशीच सांगली जिल्ह्यातील विटा शहरात होणारी पालखी शर्यत सोहळा आणि विजयादशमी यांचं अतूट नातं आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदा देखील अत्यंत चित्तथरारक, रोमहर्षक असा हा पालखी शर्यत सोहळा उत्साहात पार पडलाय. विट्याचा श्री रेवणसिद्ध देव व मूळस्थान येथील श्री रेवणसिद्ध देव या दोन देवांच्या पालख्यांमध्ये ही शर्यत झाली. मूळस्थान व विटा येथील दोन्ही पालख्यांची सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास मारुती व विठ्ठल मंदिरासमोर आरती झाली. त्यानंतर काळेश्वर मंदिरासमोर दोन्ही पालख्या आल्या. पाहुणी असल्यानं मूळस्थानच्या पालखीला 5 पावले पुढे थांबण्याचा मान प्रथेप्रमाणे दिला गेला. दोन्ही पालख्यांची काळेश्वर मंदिरासमोर पुन्हा एकदा आरती झाल्यानंतर शर्यत सोहळ्यास सुरुवात झाली. आरती झाल्यानंतर विट्याची पालखी व मूळस्थानची पालखी पळवण्यासाठी खांदेकरी कसोशीनं प्रयत्न करत होते. सुरुवातीपासूनच मूळस्थानची पालखी पुढे होती तर विट्याची पालखी पाठीमागे, त्यामुळं दोन्ही पालख्यांमध्ये बरंच अंतर होतं. त्यानंतर खानापूर नाक्यापर्यंत आघाडी घेत मूळस्थानची पालखी पोहोचली. शिलंगण मैदानाच्या वळणावर विट्यातील युवकांनी मूळस्थानची पालखी रोखून धरण्याचा प्रयत्न केला. मात्र निर्णायक क्षणी मूळस्थानच्या पालखीनं आघाडी घेत शिलंगण मैदानात प्रथम पोहोचत शर्यतीत बाजी मारली. यावेळी भाविकांनी केलेल्या श्री रेवणसिद्धच्या नावानं चांग भलच्या गजरानं सुवर्णनगरी अक्षरशः दुमदुमून गेली. या पालखी शर्यत सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी देशभरातून लाखो भाविक उपस्थित होते. शिलंगण मैदानात आपट्यांच्या पानांचं पूजन करून सीमोल्लंघनाचा कार्यक्रम पार पडलाय. नागरिकांनी एकमेकांना सोनं देत दसऱ्याच्या शुभेच्छा दिलेत. पूर्वापार चालत आलेली ऐतिहासिक पालखी शर्यत सोहळा परंपरेप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या भक्तिभाव व जातीय सलोखा राखून पालखी शर्यत सोहळा उत्साहात पार पडलाय.
आजची रेवणसिद्धाची जी पालखी आहे ती अतिशय बंदोबस्त असा नियोजनपूर्वक होता. लोकांचा उत्साहही तितकाच होता आणि प्रचंड अफाट गर्दीसुद्धा लोकांची होती, परंतु पोलिसांचा व्यवस्थित बंदोबस्त, लोकांचं पण त्याप्रमाणे सहकार्य होतं. अतिशय चांगला बंदोबस्त झालेला आहे. पालखी सुद्धा व्यवस्थित पोहोचलेली आहे आणि कोणी त्याच्यामध्ये जखमी झालेलं नाही आहे, कुठलाही अनुचित प्रकार पण झालेला नाही. व्यवस्थित बंदोबस्त पार पडला.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.